नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे पनीर बटर मसाला. तर आता मी Paneer घेतलं आहे, तिचे मी आता चांगले असे पीस करून घेणार आहे. हे बघा, असं कट करून घेते याला. तर परत असं हे बघा, असे पीस करून घेतलेत मी. हे बघा असे. आता याच्यावर मी थोडंसं लाल मिरची आणि थोडंसं मीठ टाकणार आहे आणि याला आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ आणि मिरची लागली पाहिजे आपल्या पनीरला चांगलं एकदम मस्त. आणि याला मी तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे. इथं बघा, कढईत थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी. आता आपल्याला चांगलं असं मस्त हलकंसं असं जसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. चांगलं असं आपल्याला हे करायचं, आपल्याला हलकं हलकं सगळीकडून परतून घ्यायचं आहे पनीरला मस्त. हे बघा, असं सगळं मी असं परतून घेतलं आहे चांगलं, जास्त नाही हे केलं बघा, हलकंसं केलं आहे. आता हे मी काढून घेते आणि ह्याच कढईत मी भाजी बनवणार आहे. हे बघा, आता मी Paneer पहिले असं भाजून घेतलं हलकंसं तेलामध्ये. आता इथं मी मसाला तयार करते. इथं अद्रक घेतले, सुक्या लाल मिरच्या घेतल्यात, त्यांना मी थोडंसं असं पाण्यात भिजवलं होतं. आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, काजू घेतलेत, लसूण घेतलं आहे आणि टमाटे घेतलेत बघा 3 असे उभे चिरून. आता याला आपण चांगलं अशी पेस्ट बनवून घेऊ बारीक. हे बघा, इथं कढईत मी तेल टाकून घेतले. मी त्याच कढईमध्ये भाजी बनवते ज्याच्यात मी Paneer हे करून घेतलं होतं. इथं बटर घेतलं आता थोडंसं. आता आपण हे चांगलं असं नितळून घेऊ बटर पण तेलासंग. आणि मग ह्याच्यात बारीक चिरलेला मला कांदा टाकायचा आहे. मी बारीक चिरून घेतलाय कांदा एकदम असा. आणि इथं बघा, मी एक बारीक चिरून असा कांदा घेतलाय. कांदा पण आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, चांगला असं मिक्स करून घेऊ आपण, कांदा पण परतून घेऊ. आणि मग ह्याच्यात आपण ती टमाट्याची पेस्ट केली ती टाकायची आहे. हे बघा, कांदा पण असा हलकासा परतून घेतलाय मी. आणि इथं टमाट्याची अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करून घेतली पण आता ह्याच्यात टाकायची आपल्याला. हे बघा, चांगला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर आता मी मीठ टाकणार आहे, म्हणजे आपली हे अजून मऊ होऊन जाईल. चवीपुरतंच मीठ टाकायचं. हे बघा, आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, मसाला एकदम असं मी परतून घेतला आहे बघा. म्हणजे हे आपलं कांदे टमाटे एकदम असं मऊसूद करून घेतलं आहे चमच्यानी. आणि याला झाकण लावून मी असं गॅस कमी करून शिजवून घेतलं हे कांदे टमाटे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे बघा, थोडीशीच हळद घेतली आहे, थोडीशीच हळद, लाल मिरची आणि हा मसाला घेतला आहे गरम आणि धनिया पावडर. ते मसाले पण आपल्याला झाकण ठेवून मी याला चांगलं असं परतून घेणार आहे. हे बघा, मस्त असे मसाले मिक्स झालेत. हे बघा, मसाले पण असे मस्त मी तेलामध्ये परतून घेतलेत बघा. आणि असं गॅस कमी करूनच परतून घेतलेत, एकदम मस्त असं मऊसूद झालंय. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं पाणी, म्हणजे जसं आपल्याला भाजी अशी घट्ट ग्रेव्ही पाहिजे तशी. अजून थोडंसं टाकते. आणि याच्यात टाकणार आता बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला वाटलं तर कसुरी मेथी टाका, मी कोथिंबीर टाकली आहे. आता याला आपल्याला टाकायचं आहे थोडंसं असं उकळी आली का याच्यात टाकायचं आपल्याला Paneer. मस्त अशी उकळून आली भाजीला एकदम असं अशी ग्रेव्ही मस्त झाली आहे बघा. आता मी याच्यात टाकणार आहे Paneer. Paneer जे मी घेतलं होतं तळून असं हे पण टाकू. आता हे पण आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ Paneer पण मसाल्यामध्ये. बघा किती मस्त असे मसाले. आता याला मी झाकण ठेवून अशी थोडंसं असं भाजी वाफवून घेणार आहे. याच्यावर थोडीशी टाकणार आहे मी आता क्रीम.
जास्त नाही, थोडीशी टाकणार आहे. आता याला मी झाकण लावून चांगली शिजवून घेते, म्हणजे असं वाफून घ्यायचं बस. हे बघा झाली आता भाजी. मी गॅस बंद करते आणि भाजी थंड झाली का मग प्लेटमध्ये काढून घेईल मी. तयार आहे बघा आपलं पनीर बटर मसाला. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.